राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कोणत्याही भाजीसाठी आपण कांदा कापितोय, मग तो उभा नाही तर आडवा, अशा पद्धतीनं हा कांदा कापितोय आपण. तर मित्रांनो, कांदा कापित असताना डोळ्याला कडू येते, म्हणजे डोळ्याची आग होते कांदा कापित असताना, त्याला आमच्या गावरान भागात कडू म्हणतात. तर ही डोळा कांदा कापित असताना डोळ्याची आग होऊ नये म्हणून एक सोपा उपाय आहे. तो आज कोणता उपाय नाही तो आपण पाहणार आहेत मित्रांनो. तर चला, तर रामदास आई आपल्याला सांगलच तो कोणता उपाय करायचा त्या. कांदा कापायचं काम चालू आहे काय?
हा, कांदा कापिते ना. मग आज पाहुणे येणार आहेत आपल्या इकडे, म्हणलं तोंडी लावा कांदा भजे करू.
हां हां हां.
ते कांदा उभा कापून घेते मी.
कांदा कापित असताना ज्या कडू येते ना डोळ्याला,
लई कडू येते, पर कोणाला वाटेल रडत तीच अशी आग होते डोळ्याची, पाणी येते डोळ्याला वाटेल. तर तिच्यासाठी आपल्या सोपा उपाय आहे आता. तर असा कांदा कापला ना, तर याचा पाचूट काढायचा असा मस्तपैकी. आणि इकडे मी 2-3 कांदे कापले ते बा.
हां हां हां.
असा पाचूट घ्यायचा, असा डोक्यावर ठेवायचा, अजिबात कडू येणार नाही.
तो करून पाहिले का हा उपाय?
मी प्रयोग करून पाहिले, त्याच्यामुळं आता कांदा कापाय मला काहीच वाटत नाही.
तर मित्रांनो, आता रामदाच्या आईचं सांगणं असं आहे, म्हणजे तिनं केला होता एक दोन वेळेस उपाय. तर असा कांदा ज्यावेळेस आपण कापितोय ना त्यावेळेस डोळ्याला कडू येऊ नये म्हणून ना त्या कांद्याचा ज्या वरचा पासूट राहते ना, त्या कसा पासूट दाखव पुन्हा एकदा.
हे असं सोलून घ्यायचा वरचा वरचा पाचूट,
आणि त्या पा डोक्यावर ठेवलाय,
हे असा पाचूट घ्यायचा, असा डोक्यावर ठेवायचा.
त्या पा त्या डोक्यावर ठेवलाय म्हणजे डोळ्याची आग होत नाही, कांदा कापताना कडू येत नाही मित्रांनो. किती वेळेस केला तो हा प्रयोग?
मी आधी 2-3 वेळेस करून पाहिलं, म्हणलं बरं खरंच होत आहे का नाही. मग आता नाही करत, आधी करते
तर आजही केला आहे, आजही जर नाही ना कडू आली तर चला मित्रांनो, कांदा कापायचा काम चालू आहे मस्तपैकी. आज
नाही आली, एवढं कांदा कापलं ती.
नाही आलं ना, लय सोपा उपाय आहे बुवा.
हां
तर आमच्या ज्या बऱ्याच आमच्या भगिनी ती गृहिणी त्या कांदा कापीत असताना तिला जर तकलीफ होत असेल ना तर हा उपाय करायचा पहा, सोपा उपाय एकदम, काही कुठले पैसे नाही लागते, काय नाही. चला मित्रांनो, आम्ही उपाय तर सांगितलंच आपल्याला डोळ्याची आग होऊ नये कांदा कापताना म्हणून. आता आम्ही प्रयोग करून पाहिला आहे, आमच्या तर नाही डोळ्याची आग झाली, पण मग तुम्ही करून पहा बरं, समजा तुम्हाला जर लागू झाला हा प्रयोग तर होईल नाही का. सोपं आहे, काय पैसे नाही लागते <laughs> मित्रांनो, याच्यापासून काही इफेक्ट नाही, नाही का. तर चला आता प्रत्यक्ष कांदा कापून झाला, आता भजे करायचे, कांदा भजे. आता हे आमच्या गरिबाच्या घरी ना मित्रांनो कधीतरी होतं, चला पाहुणे येणार आहेत म्हणून त्याला तोंडी लावायला जाळ होते ना, मग दुसरं काही करता नाही आलं, मग त्याला भजे करायचं काम चालू आहे. पीठ घालून घेते. तर मग आता बेसन पीठ घालून आणि मग हे कांदा त्याच्यामध्ये म्हणजे कांदा भजे करायचे. नाही तर आम्ही ना मित्रांनो तव्यावरचा भजे लय वेळेस दाखवलं होतं आपल्याला नाही का. चला तिकडं कढईमध्ये आता तेल तापत ठेवलं आहे, कुरकुरीत असं आपण आज हॉटेलासारखं कांदा भजे बनवणार आहेत पाहुण्यांसाठी. चला मित्रांनो, हे पहा मस्तपैकी आता हॉटेलासारखं कुरकुरीत असं भजे आम्ही बनवतोय. आणि बाकीचं इकडं तयार झालं ते पहा मस्त असं. पाहुणं केव्हा येतात काय माहिती,
कशी काय म्हणजे टाईम झालाय मग. फोन करून पाहिजे ना.
हा, फोन करून बघतो, येतील आता. पळ घरामध्ये पळ. तर चला, आता थोडंच राहिलं, ते एक गाणं होईल. किती होतील अजून?
एकच गाणं होईल.
तर चला मित्रांनो, थोडं राहिलं आता. कधीतरी करतो मित्रांनो आम्ही सणावारला, कधी असं पाहुणा रावळा आला म्हणजे मग. बराच टाईम झाला आहे, मला दे जेवायला मग.
तुम्ही काय करतो होता अजून गावात?
ते गावात ते पाहुणे येणार होतं ना, तर ते पाहुण्याची वाट पाहत बसलो.
मग ते नाही आलं का जापा का?
ते आलं गावातच, तिथेच मित्रापाशी थांबलो थोडा वेळ, मग जेवण आलो आम्ही ना नाश्ता करून. आणि त्यांनी फक्त आपली भेट घेतली, फक्त भेट घ्याय येणार होतं ना.
हा.
आणि मग ते गेलं निघून. तसंच म्हणा आता भेटल्यासारखंच आहे, जेवल्यासारखंच आहे, आम्ही जेवून आलो एखाद्या दिवशी नाही का.
हा, परत आले पण मग आता मी हाय वाट पाहते, काय येत नाही म्हणून अजून.
जाऊ द्या, ते गेलं निघून. आता मित्रांनो भजे बिजे करून ठेवलं ते. काय कारण डाळ आहे ना?
हा, डाळ घातली होती ना.
डाळ आहे. तर मग आता मी घेतो जेवण, बराच टाईम झाला आहे. मी जेवलो नव्हतो पाहुण्यांमुळं, मला ते येतील आताच मगच ना. पण ते जरा आलं, पण आपल्या घरी नाही आलं, गावातच भेटलं आपल्याला फक्त. ते जरा घाई म्हणजे होतं ना, तर पुन्हा
पण ते लई लांब जायचं तिकडे.
फार पुण्याचं होतं ना ते. तर मग चला, आज मस्तपैकी आता हॉटेलला भजी आपण खातोय बऱ्याच दिवसांना.
पाहुण्यांच्या निमित्तानं केलं.
पाहुण्याच्या निमित्तानं भेटलं आपल्याला नाही का. चपाती आहे ना?
हा, चपाती.
तुम्ही जेवण बसलेत ना?
हा, मग पका टाइम झाला, म्हणलं आता तुम्ही येत नाही, मग जेवलो आम्ही.
हा, आता मीच फोन करून सांगितलं होतं ना. तर मित्रांनो, आता पाहुणे गेलं निघून, ते काय आपल्या घरी जेवले नाही, फक्त भेट घेऊन गेलं ते. मग मी बसलो जेवाय, बराच टाईम झाला आहे. तर मस्त आपली तुरीची डाळ आहे आणि भजी आहे ती आणि चपाती आहे, भात आहे तसा. तर मित्रांनो, या जेवायला सगळे. बसलो जेवायला मी आता. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? एक छोटासा व्हिडिओ होता. कांदा कापताना डोळ्याला म्हणजे असं त्रास होऊ नये म्हणून आम्ही एक उपाय सांगितला. आता तो उपाय कितपत सक्सेस मला माहीत नाही होणार बुवा, पण आम्हाला तो लागू पडला, पण आपली लागू पडेल असं नाही मित्रांनो. करून पहा, काय म्हणजे पैसे नाही लागते, फुकटचे आहे ना. तर चला मित्रांनो, कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.